यांच्या वतीनं तुम्हाला शालेय साहित्य वाटप आणि वृक्षारोपण कार्यक्रम वडवणी तालुक्यात चालू होता, परंतु मी त्यांना विनंती केली आणि म्हणलं आमच्या आलापूर आणि बेलोरा या शाळेमधील विद्यार्थ्यासाठी साहित्य वाटप करण्यासाठी त्यांना सांगितलं आणि त्यांनी लगेच हो म्हणले आणि त्यांनी हे वाटप करण्यासाठी आणलेलं आहे. हे लक्षात घ्या. हा, कुणी काय कुणी कुणाला दिलेलं नाही हे लक्षात ठेवा. कोण्या नेत्या पित्याने दिलं नाही, पहिलं लक्षातलं डोक्यातलं काढून टाका.
शिकून काय करायचं काय होणार आहे?
बेलोऱ्यात आताच एक जण भुकू लागला बरं का आपा, ए शाळेक्रम आपा, गावामध्ये तिथं आता एक जण म्हणू लागला की नेत्याने दिलं असून कोण्या आणि हे वाटप करायचं असून, तसले काही भानगड नाही.
पोलीस तू त्याच्यावर कोणाचं नाव नाही, काही नाही, काही नाही, बरोबर
त्यांच्या स्वखर्चातून स्वखर्चातून वाटप करायला ते, कोणी नेते फित्याने दिलेलं नाही, काय नाही.
नाही नाही सामाजिक उपक्रम. हो. हा.
हे पहिला भ्रम अगोदर काढला पाहिजे माणसाचा. नाही ते लोकांना काय वाटतंय हरिओमने आणलं, ह्यांनी कुणाला तरी दाब दिला असेल आणि आणला असेल, तसलं काही नाही. हे फक्त यांचं
नाही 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 हे
राम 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 राम, काय
स्वतःच लढा
स्वतः.
चाललंय?
दुष्काळाचे फाउंडेशन त्यांच्या माध्यमातून ते कार्यक्रम राबवितात.
हो. नाही नाही, छान छान उपक्रम झाला.
हा, कसं आम्ही तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं.
आणि हो हो आणि सर्वांनी व्यवस्थित वापरायचं आहे, पडापड करायची नाही, व्यवस्थित वापरायचं सर्व.
ये ना उडून या. ये ना.
हा, याच्यावर चांगला अभ्यास करा, हा, म्हणजे लिहिण्यासाठी उपयोग करा.
दुपारी
ओके.
दुपारी एक बारा साडेबारा.
हा.